आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्ताने आज ज्यांनी केवळ आपल्या भारत देशाला नव्हे तर जगातल्या 205 पैकी जवळपास 140 देशांना आणि या देशामधील वंचित असलेल्या लोकांना खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जगण्याचा अधिकार हा 19व्या शतकामध्ये मिळवून दिला ते महामानव, ज्यांनी या देशाचं संविधान निर्मिती केली आणि त्या संविधानची प्रतिआवृत्ती करून जगामध्ये जवळपास 34 देशांनी आपलं संविधान तयार केलं. आणि मागच्याच महिन्यामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं, आपल्या शेजारचाच नेपाळ देशामध्ये त्या ठिकाणी एक क्रांती घडून आली आणि नेपाळ देशाने सुद्धा आणि तिथल्या जनतेने, तिथल्या तरुणांनी सुद्धा त्या ठिकाणी उद्घोषित अशी घोषणा केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्मित केलेलं संविधान, ह्या संविधानचीच निर्मिती ही आपल्या नेपाळ देशासाठी झाली पाहिजे. हे खरं म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये खूप थोडे राष्ट्रपुरुष किंवा युगपुरुष होऊन गेले, त्याच्यामध्ये आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख हा केवळ आपण करत नाही तर जगभर त्या ठिकाणी केला जातो. आज मला आठवतंय आणि मला वाटतं गेली 2 वर्ष मी सातत्याने सांगत असतोय, जपानसारख्या देशामध्ये जो आज जगातला औद्योगिक, शैक्षणिक, टेक्नॉलॉजी ह्या सगळ्यांमध्ये जगामध्ये सर्वात जास्त प्रगत असणारा, 100% शिक्षित असणारा आणि प्रगल्भतेच्या बाबतीमध्ये जगामध्ये 1 नंबरचा असणाऱ्या देशामध्ये सुद्धा आज जवळपास 100% तो देश बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. त्या देशामध्ये कोयासिन युनिव्हर्सिटीमध्ये ज्यावेळेस आम्ही गेलो होतो, आपण म्हणाल की मी नेहमी सांगतो, परंतु आजही काही मंडळी कोणी मराठीमध्ये नमस्कार करत होता, कोणी हिंदीमध्ये नमस्ते म्हणत होता, कोणी इंग्लिशमध्ये गुड मॉर्निंग म्हणत होतं, कोणी तोडक्या फोडक्या जापनीजमध्ये त्या ठिकाणी वंदन करत होतं त्यांना. परंतु समोरून त्या युनिव्हर्सिटीतल्या शिपायापासून त्या युनिव्हर्सिटीचे जे व्हाईस चान्सलर होते त्यांच्यापर्यंत प्रत्येकाने आम्हाला उतरल्यावरती अभिवादन करताना जय भीम म्हटलं. म्हणजे आपल्या देशापासून मला वाटतंय जवळपास 20 ते 22 हजार किलोमीटर दूर जगातल्या सगळ्यात प्रगत देशामधली आज ही गोष्ट ती एवढी अभिमानाने आम्हाला फुलून आली. खरं सांगायचं म्हणजे त्यावेळेस आम्ही सगळी मंडळी गेलो होतो. 14 एप्रिलचा दिवस होता. आम्ही सगळेजण, आता शेवटी आम्ही सगळे राजकारणी आहोत, त्यामुळे सगळ्यांनाच डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा कोयासिन युनिव्हर्सिटीमध्ये पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्मित केलेलं, त्यांच्यावरचे विचार, त्यांनी केलेले लेख, त्यांनी केलेलं इकॉनॉमिक्स आणि इतर विषयांवरती केलेला गाढा अभ्यास, ह्या सगळ्यावरती वेगवेगळे PhD त्या ठिकाणी केली जाते आणि त्याच्या निर्मितीमुळे त्या पूर्ण सेक्शनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलेलं होतं आणि त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभा केला होता. आणि आम्ही सगळी राजकारणी मंडळी की आज 14 एप्रिल आहे ना, आम्ही सगळेजण जपानमध्ये आहोत आणि फोटो काढून आपल्या आपल्या मतदारसंघात पाठवलं पाहिजे. खरं सांगायची भावना दादा, म्हणजे मी लपवत नाहीये, ही आमच्या प्रत्येकाच्याच मनातली भावना होती. कोणी बोलून दाखवली, कोणी माझ्यासारख्यानी बोलून नाही दाखवली, पण चला आपल्याला फोटो काढून पाठवायचेच म्हणून सांगितलं. परंतु त्यावेळेस गेल्यानंतर त्या फोटोपेक्षा किंवा आजचा दसऱ्याचा मुहूर्त आहे, धम्म परिवर्तन दिन आहे म्हणून येऊन हार घालणं किंवा 14 एप्रिलला येऊन हार घालणं, त्या डिसेंबर महिन्यामध्ये येऊन हार घालणं हे केवळ नाही केलं जात तिथे. तर त्या ठिकाणी आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार, त्यांनी आचरणात आणलेल्या गोष्टी, त्यांनी दिलेला इकॉनॉमिक्सच्या संदर्भातला त्या ठिकाणी जो विचार आहे, ह्या सगळ्यांवरती अभ्यास करून त्यांच्या विचारांची पूजा आपल्यापासून साता समुद्रापलीकडे असणाऱ्या जपानसारख्या अतिशय प्रगत देशामध्ये सुद्धा केली जाते. हे अनुभवातनं घेतलेली शिदोरी मी त्या ठिकाणी. आणि म्हणूनच मला आपल्या सगळ्यांना सांगायचं की आज काय असतं की घरातला माणूस असतो ना, त्याची किंमत नसते.